परिषदेला काय संबोधित कराल?
आम्ही शिंदे साहेबाचं आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबाचं जे काय नेतृत्व घेतलेलं आहे, तुम्हा सगळ्याला माहीत आहे की आज नगरविकास खातं हे एकनाथराव शिंदे साहेबाकडे आहे.
अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस कृपया
तर नगरविकास हा जर मिनिस्टर आपल्या बाजूने असतील तर आपल्याला इथं स्वतः कार्य करायला काय अडचण आहे? लोकांच्या ह्याच्या आड आड बसून काहीतरी करण्यापेक्षा आपण स्वतः या ठिकाणी राजकारणामध्ये सहभाग घेऊन आपला नगराध्यक्ष झाला पाहिजे, असा जे आपले माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेबांनी घेतला किंवा आता आपले अध्यक्ष जे आहेत भाऊ यांनी घेतलेला आहे, तो त्या दृष्टिकोनातून घेतलेला आहे.
नामनिर्देशन पत्र भरण्याचा
किती जागा मागितल्यात आपण?
हं?
आपण जागा किती मागितल्यात भाजप?
आम्ही जशी जागा आम्ही कुठल्याच मागितल्या नाहीत, अनकंडिशनल आम्ही एकत्रित आलेलो आहे.
अकलूज नगर परिषद नामनिर्देशन पत्र भरण्याचा आजचा शेवटचा दिनांक आहे.
वास्तविक आता त्यांनी स्वतःहून आणि वरिष्ठ पातळीवर आम्हाला चार अधिक एक अशा पाच जागा दिलेल्या आहेत.
दुपारी तीन वाजता नामनिर्देशन पत्र भरण्याची वेळ संपत आहे.
चार अधिक एक स्वीकृत आहे, स्वीकृत नगर नगरसेवक जे आहेत ते घेतलं जाणार. जागेसाठी भांडायचं नाही आपल्याला. आपल्याला इथली मोनोपॉली, इथली दादागिरी, इथली दहशत, इथलं जे काही विकास काम अडलेलं आहे, तुम्ही पत्रकार मला सांगा की विकास काम कुठलं झालेलं नाही, तर मी तुम्हाला प्रत्येक वॉर्डामध्ये फिरवतो. फक्त कसं आहे, मीडियामधून विकास काम केलं हे केलं म्हणून म्हणून चालत नाही, प्रत्यक्षात केलं पाहिजे. आणि ते प्रत्यक्षात आम्ही आमचे शिवसैनिक, आमचे भाजपचे कार्यकर्ते हे नक्कीच करणार.